गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतलेले आहेत. देववृक्ष. औदुंबर, वड व पिंपळ अशा वृक्षांची उपासना केली जाते. मुळात या द्रविडांच्या देवता आहेत, पण आपण ते आपल्याकडे समाविष्ट केलेले आहेत. वटवृक्ष हा देववृक्ष आहे. त्याचं सत्व दाखवण्याकरता सत्यवान सावित्री कथा आहे. या देवदेवतांच्या कथा नसून ऋषीमुनींनी धर्मतत्वदर्शनाकरता रचलेल्या या पुराणकथा आहेत. या कथा काल्पनिक असल्या तरी तात्विक स्वरूप करण्याकरता त्यांची रचना केली आहे. ज्यात काही नाही त्यातच सर्व आहे याची वटवृक्षाबाबत प्रचिती येते. अगदी छोट्याशा बीजातून एवढा मोठा वृक्ष निर्माण होतो. पिंपळ म्हणजे अश्वत्थ. या वृक्षामध्ये नाना प्रकारच्या देवतांचं स्वरूप आहे. या वृक्षाच्या मुळाशी, मध्यभागी व शेंड्याला अशा तिन्ही देवता मानलेल्या आहेत. म्हणून ते ब्रह्मा, विष्णू, महेशाचं मानलेलं स्वरूप आहे. औदुंबर या वृक्षाचं महत्त्व असं की हा वृक्ष ज्या ठिकाणी असतो त्याच्या मुळाशी खाली पाणी सापडतं आणि पाणी हे थंड असल्यामुळे दत्तात्रेय ही शीतल आणि शांत स्वरूपाची देवता तेथे वास करून आहे. औदुंबर हा वृक्ष बारा महिने फळ देतो म्हणून त्याला कल्पवृक्ष म्हटलेलं आहे. औदुंबर हा वृक्ष जमिनीत सदैव पाणी असेल तरच तो वाढतो, नाहीतर वाढत नाही. औदुंबराच्या वृक्षाचे गुरुचरित्रात महत्त्व सांगितलेले आहे. औदुंबराची फळे औषधी असतात. हिरण्यकश्यपूचा वध केल्यानंतर नरसिंहांच्या बोटाचा दाह होऊ लागला. त्यांनी आपली बोटे औदुंबराच्या फळात बुडवून ठेवल्याने तो दाह कमी झाला. औदुंबराच्या प्रदक्षिणेचेही महत्त्व आहे. गुरुचरित्रात या प्रदक्षिणांमुळे ब्रह्मसंबंधाचा दोष दूर झाल्याने सोमनाथाच्या पत्नीला दोन पुत्र झाल्याचे उदाहरण आहे. तुम्ही भक्तीने औदुंबराचा वृक्ष घराजवळ असल्यास सकाळी बाराच्या आधी एकवीस प्रदक्षिणा मनोभावे घाला. या झाडाची शीतलता दत्तात्रेयांमध्ये समाविष्ट झाली आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवता समतोल अवस्थेमध्ये उत्पत्ती, स्थिती आणि लयदर्शक आहेत. तसेच ती गुरुस्वरूपाची देवता आहे. विष्णू सहस्त्रनामामध्ये औदुंबर, पिंपळ, वड ही विष्णूची वृक्षात्मक नावे आहेत. दैनंदिन साधनेसाठीच्या या मालिकेच्या आजच्या भागाचे हे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.